जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, आज आपण मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी नियोजित अ, दसरा मेळावा या निमित्ताने ना श्री क्षेत्र क्षेत्र संस्था नारायणगड या ठिकाणी जी सभा होणार आहे, या सभेचं आपण संपूर्ण मैदान आज आपण अ, पाहणार आहोत. हा आपणास जो दिसतोय तो नारायणगड आहे आणि या नारायणगडच्या अ, त्याला वळण घालणारा असा हा रस्ता आहे आणि हे नारायणगडचं जो परिसर आहे, मैदान, याच मैदानाची आता साफसफाई होणार आहे. आपण हा रस्ता पाहू शकतात. आपण आ- आता हा रस्ता चोहोबाजूनी पाहणार आहोत. माझ्यासोबत आमचे मित्र प्रशांतजी मस्के सर आणि संजयजी वाघुले सर आहेत. आता आम्ही तुम्हाला चोहोबाजूनी नारायणगडचा हा जो परिसर आहे, ज्या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची दसरा मेळाव्यानिमित्त आपला दसरा मेळावा होणार आहे, ती सभा होणार आहे, तो अ, रस्ता आपण पाहणार आहोत. हा जो परिसर दिसतोय तुम्हाला, तर या परिसराची संपूर्ण साफसफाई उद्या जे सी पीच्या साह्याने करण्यात येणार आहे. आज या नारायणगड परिसरातील काही गवत आपल्या बांधवांनी अ, साफसफाई केलेली आहे. हा जो परिसर दिसतोय हा ही गडाची दक्षिण बाजू आहे. दक्षिण बाजूस अ, दिसणारा हा परिसर संपूर्ण आता याची साफसफाई उद्या जे सी पीच्या सहाय्याने करण्यात येणार आहे. हा जो तुम्हाला सध्या अ, सहा वाजलेले आहेत आम्ही शूटिंग घेताना, अ, ग- गडाची जी ही पश्चिम दिशा आहे आणि या पश्चिम दिशेला पौंडूळगावचा तलाव तुम्हाला दिसत आहे आणि या परिसरातील ही गवत गवतांची साफसफाई करण्यात येणार आहे. हे जे टावर दिसत आहे तुम्हाला मोबाईलचं, ते अ, मुख्य ठिकाणी आहे नारायणगडच्या आणि इथेच अ, नारायणगड ही ऐतिहासिक अ, वास्तू आहे, क्षेत्र संस्थान नारायणगड. आपला हा जो नारायणगड आहे शिरूर तालुक्यामध्ये येतो, बीड जिल्ह्यातील, आणि बीड शहरापासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून अ, वीस किलोमीटर पश्चिम दिशेला नारायणगड आहे.
हा जो रस्ता आहे हा पौंडोळला जातो, म्हणजे शिरूर तालुक्यातून येणारी जी वाहने आहेत ती या मार्गे येऊ शकतात. नगर जिल्हा किंवा इकडे पाथर्डी असेल या भागातील किंवा पाटोदा तालुका, ही संपूर्ण वाहने आपण या रस्त्याला खालापुरी या मार्गे आपण येऊ शकतो.
ते दाखवा.
आणि हा रस्ता मेन जी आपली क्षेत्रसंस्था नारायणगड आहे तिथे जात आहे.
चौफुलीतून इकडे
ते पण पौंडोळचंच येणं समजा टर्न असा मिळतो
संभाजीनगर जालना या भागातून येणार.
पुढे. आता हा जो समोरचा रस्ता दिसतोय तुम्हाला हा आता साक्षा पिपरीकडे जात आहे. आणि साक्षा पिपरीकडे जाणारा रस्ता हा म्हणजे आपण पाडळशिंगी किंवा छत्रपती संभाजीनगर या दिशेची वाहने तिकडून येऊ शकतात. हा रस्ता बघा, हाच रस्ता साक्षा पिपरीला जातो आणि जालना जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल किंवा आपलं पाडळशिंगी किंवा पाथर्डी मार्गेची काही वाहने इकडून येऊ शकतात. आणि ही गडाची उत्तर दिशा आहे, या उत्तर दिशेकडून येणारा हा रस्ता आहे. हा जो तुम्हाला गणघाट दिसतोय हा आपल्याला पांगरी रोड म्हणतात त्याला. अंबिका चौकातून बीड बस स्टँडपासून येणारा जो रस्ता आहे तो या रस्त्याला मिसळतो. आणि पुढं पण हाच रस्ता आपल्याला आता दाखवतो आपण पाच मिनिटामध्ये तुम्हाला. हा मुख्य नारायणगड हा गडावरील गुरांचा गोठा आहे, फार पुरातन काली. ही पूर्व दिशा आहे नारायणगडची आणि या पूर्व दिशेनेच आपण
खाली उतरू आता, इकडे खाली उतरून गेलो. इकडे हे दाखव, तिकडे गाव तिथं.
बघा, एक क्षेत्र संस्थान नारायणगड पूर्व दिशा आहे आणि इथून बेलुरा आपल्या दक्षिण दिशेला आहे. दक्षिण दिशेला इथून बेलुरा दोन किलोमीटर आहे आणि साक्षर पिपरीचा बाण आपण इकडे दाखवलेला आहे उत्तर दिशेला. उत्तर दिशेला साक्षर पिपरी इथून तीन किलोमीटर आहे, रुद्रापूर इथून दोन किलोमीटर आहे आणि या पाटीपासून बीड शहर हे वीस किलोमीटर आहे. ही पूर्व दिशा आहे आणि आपण हा मुख्य नारायणगड पाहू शकता. हा मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेला ध्वज आहे आणि इथेच इथून एक पाचशे मीटर अंतरावर जरांगे पाटील यांची सभा होणार आहे. हा पूर्ण नारायणगड परिसर आहे, आपण बघू शकतात. क्षेत्रसंस्थान नारायणगडचं मुख्य प्रवेशद्वार आपण पाहत आहात. हा नारायणगडचा समोरील विशाल असा वटवृक्ष, मुख्य नारायणगड प्रवेशद्वार. आपण आता आतमध्ये जाऊन नारायणगड बघूया. दसरा मेळाव्याची नियोजित जी मीटिंग झाली होती ती याच सभामंडपामध्ये संपन्न झालेली होती. हा नारायणगड आहे, हा आपण संपूर्ण वरून तुम्हाला दाखवणार आहोत. हे सिंहासन, ही समोरची पालखी, हे बाबांचं आतमध्ये निवासस्थान आहे आणि आपण आता वरी जाऊन चोहोबाजूंनी नारायणगड पाहणार आहोत.
बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जो दसरा मेळावा होणार आहे, हे बाबांचं मुख्य निवासस्थान. याच ठिकाणी हे जुनं दगडी बांधकाम त्या काळातील आपण पाहू शकतात. या चॅनलवर आपल्याला दुसरा व्हिडिओ आहे आपला उपलब्ध, बिंदुसरा एज्युकेशन. सध्या सूर्य मावळतीला चाललेला आहे. ही जी समोरची दिसते गडाची ही उत्तर दिशा आहे आणि उत्तर दिशेला मी मगा सांगितलं होतं व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा, जे आपल्या जालना जिल्ह्यातून किंवा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून येणारी जी वाहने आहेत ती या मार्गाने नारायणगडावर येऊ शकतात. चोहोबाजूंनी मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. हा मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेला भगवा ध्वज आहे ऐतिहासिक. इथे एक पुणे ते बीड अशा पद प्रकारची सेवेसाठी नारायणगड एक्सप्रेस पण सुरू झालेली आहे. पहा, खूप छान हा नारायणगड आहे. संध्याकाळची लाईटिंग लागलेली आहे. पहा, जरांगे पाटलांचा भगवा ध्वज, ही उत्तर दिशा आहे आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज गुरु शिष्याचे आदर्श उदाहरण, शिवरायांची तलवार अशा प्रकारचा हा पुतळा आहे. आणि या दिशेला नगद नारायणगडाची शाळा आहे बघा. आणि गडाच्या ज्या गायी असतात त्या गायी तुम्हाला याच्यामध्ये दिसत आहेत. ही गडाची पूर्व दिशा. हा रस्ता कित ह्याला जातो केतुरा, उमरद, तांदळवाडी, लिंबारुई, खापरपांगरी असेल किंवा खापरपांगरी तुमच्यानंतर आवलपूर, रुद्रापूर हा असाच रस्ता बीडला जातो. इथून बीड वीस किलोमीटर अंतरावर आहे. पहा, इथं गोशाळा आहे बघा. ही कडब्याची गंज दिसत आहे. ही उत्तर, ही पूर्व दिशा आहे.
आता पश्चिम आणि दक्षिण दिशा आपण तुम्हाला आपण वरून दाखवत आहे पहा. तुम्हाला समोर काही गाड्या आहेत पहा. ही बघा क्षेत्र नारायणगड. मावळतीच्या वेळेस आपण हा व्हिडिओ घेत आहोत. गडावर मोबाईलचं टावर देखील आहे पहा. गडाचं ऐतिहासिक जुनं बांधकाम आणि ही पश्चिम दिशा आहे गडाची. गडावर संध्याकाळीची वेळ अशा पद्धतीने आपणास गडाचं हे शांत असं रूप आपल्याला दिसत आहे. हे भक्त निवास आहे. ही शिवाजी महाराज हरिभक्त परायण यांची गाडी, भक्त निवास, क्षेत्र नारायणगड. आपण इथून आता तुम्हाला दक्षिण दिशा एक तुम्हाला दाखवायची राहिलेली आहे गडाची. आषाढी आणि कार्तिक एकादशी या दिवशी इथे मोठी यात्रा भरत असते. वेळ मावळतीची आहे पहा, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर तुम्हाला हा गड दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा, पहिला दसरा मेळावा जरांगे पाटील संबोधित करणार आहेत. तो हा पहिला दसरा मेळावा असेल. संध्याकाळी झाल्यामुळे इथे दिवे लागलेले आहेत पहा.
बघा, या दिशेतून क्षेत्र नारायणगड, पक्ष्यांचा किलबिलाट, हा मुख्य गडाचा सभामंडप, छत्रपती शिवरायांचा ध्वज, हेच ते वडाचं मग आम्ही दा-, दाखवलेलं झाड. आता ही जी आहे ही पूर्व दिशाच आहे, मग आपण तुम्हाला दाखवलेला होता. बघा, ही फ्रंट साईज आहे. दसरा मेळावा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी होणार आहे. अ, भावी भक्त इथे आषाढी आणि कार्तिकेला भेट देतात. ही पूर्व दिशा आहे बघा आणि ही दक्षिण दिशा. इथे स्वयंसेवक दिवसभराचं आपलं काम कार्य क-, श्रमदान उरकून आता ते आपल्या गावी या टेम्पोमध्ये परत चाललेले आहेत. आणि ही गडाची दक्षिण बाजू आहे. हा जो परिसर आहे तो आठशे ते हजार एकरच्या आसपास हा नारायणगडचा संपूर्ण परिसर आहे. संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ झालेली आहे. पक्षी पहा आणि सूर्याचं जे तेजस्वी लालबुंद झालेला असतो सायंकाळच्या वेळेस अस्ताला, सूर्यास्ताला जाताना ते हे दर्शन. क्षेत्र संस्थान नारायणगड, इथे पण ही शाळेची इमारत आहे पहा, क्षेत्र संस्थान नारायणगडची. आणि ही संपूर्ण इमारत आपण बघू शकतो. हे हरिभक्त परायण शिवाजी महाराज महंत नारायणगड यांचे निवासस्थान आहे. संपूर्ण सी सी टी व्हीच्या निगराणीखाली हा परिसर आहे. ही गडाची जी आहे ही दक्षिण दिशा आहे. आणि आता आपण गडाची जी पश्चिम दिशा आहे ती तुम्हाला दाखवलेली आहे अर्धी, आणि इकडून काही दिशा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला.
ही गडावरची पाण्याची टाकी आपण बघत आहात. तिथे एक कमान आहे गडाची आणि ही गडाची पश्चिम दिशा आहे. या दिशेला पौंडूळ ही मगा ती गावं सांगितली होती तुम्हाला, खांबा लिंबा, पौंडूळ नंबर एक दोन तीन ही गावे, खालापुरी, परत फुलसांगवी म्हणजे अहमदनगर सध्याचे अहिल्यानगर जे आहे त्या जिल्ह्यातून येणारी वाहने या मार्गे येऊ शकतात. हे नारायणगडांचे जे महंत आहे त्यांचं निवासस्थान आहे, हे आपण बघू शकतात. हे जुनं दगडी बांधकाम नारायणगडाचं. ही सुंदर अशा प्रकारची वनराई. एकंदर तुम्हाला संपूर्ण नारायणगड लक्षात आला. नारायणगडचं हे स्वच्छतागृह आहे, ही पण तुम्हाला माहिती असावी.
या नारायणगडाच्या गाई विश्राम करताना आणि इथे मोठ्या प्रकारचा गोठा नारायणगडचा गुरांची जी निवासाची सोय आहे ती या ठिकाणी केलेली आहे. आता या नारायणगडच्या संध्याकाळच्या लाईटी लागलेल्या आहेत. लाईट लागल्यानंतर ही संध्याकाळी सातची वेळ आहे. पहा नारायणगड कसा दिसतो तो आपण पाहणार आहोत. संध्याकाळची संपूर्ण लाईट आता सध्या लागलेली आहे. महंत महादेव बाबा यांची समाधी बघा, ही संध्याकाळची लाईटिंग लागलेली आहे आणि आपण आतमध्ये जाऊन बघूया. गुरु महादेव महाराज तिसरे दोन हजार अकरा यांची समाधी या ठिकाणी आहे. माणिक महाराज एकोणीसशे सदोतीस यांची समाधी ही आहे. महादेव महाराज दुसरे अठराशे त्र्याऐंशी यांच्यानंतर नरसोबाबा महाराज अठराशे त्र्याऐंशी, गुरु महंत गोविंद महाराज अठराशे सदुसष्ट आणि महंत दादा महाराज अठराशे पस्तीस. स्वयंभू महादेवाचं हे मंदिर आहे गडावरील. याच्यानंतर महंत नगद नारायण महाराज अठराशे बारा ही गडाची दानपेटी आहे. हे जुनं ऐतिहासिक दगडी बांधकाम या नारायणगडावरील आहे.
इथे एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्याच्यानंतर गुरु महंत महादेव महाराज पहिले अठराशे सत्तावीस, हे पहिले महादेव महाराज अठराशे सत्तावीस. संपूर्ण दगडी बांधकाम हे आहे पहा. सायंकाळच्या वेळेलाही असे भक्तगण या नारायणगड येथे दर्शनासाठी येतात. हे गडावरचे विनेकरी आहेत. हा मुख्य सभामंडप तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं वातावरण, याला धाकटी पंढ पंढरी असे देखील म्हणतात नारायणगडाला. कोणत्या गावची बाबा? आता सायंकाळ झालेली आहे, संध्याकाळ, त्याच्यामुळं नारायणगड हा अशा प्रकारे आपणास दिसतो. आणि आपण आता बाहेर जाऊया. ऐतिहासिक अशा प्रकारचं दगडी बांधकाम नारायणगडावर आहे, संपूर्ण दगडी बांधकाम. नारायणगडाचा संपूर्ण व्हिडिओ या चॅनलवर उपलब्ध आहे. आपण दिवसा संपूर्ण नारायणगडाची माहिती सांगितलेला, तोही आपण पाहू शकतात. बघा आता संध्याकाळ झालेली आहे. क्षेत्र नारायणगड, संध्याकाळचे दिवे इथे लागलेले आहेत. इथे बसण्यासाठी असे भरपूर बेंच उपलब्ध आहेत. पाण्याचीही भरपूर सोय आहे, झाडेही भरपूर आहेत आणि इथे आसपास गार्डन पण आहे, पण ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवूया. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. दोन तीन ठिकाणी वृक्षारोपण केलेले भरपूर झाडे या नारायणगड परिसरामध्ये आपल्या ह्याला उत्तर दिशेलाही आहेत आणि काही दक्षिण दिशेलाही भरपूर झाडे, गार्डन पण आहे मुलांना खेळायला. प पूर्व दिशेला भरपूर मोठं आहे, ते पण आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. क्षेत्र नारायणगड संपूर्ण दर्शन बघितल्या असं टाकल्यानंतर आपल्याला तुम्हाला तो व्हिडिओ देखील याच चॅनलवर आहे, दोन तीन महिन्यापूर्वी टाकलेला.
ओके, धन्यवाद. जरांगे पाटील यांची सभा बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, ऐतिहासिक असा दसरा मेळावा. संपूर्ण महाराष्ट्रातून या दसरा मेळाव्याला संपूर्ण बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण ही सर्वांनी या दसरा मेळाव्याला बहुसंख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.